अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या देशाची वीरमाता भारत माता, या भारत मातेच्या मातीचं रक्षण करण्यासाठी ज्या शूरवीरांनी आपल्याला आपल्या जीवाचं बलिदान दिलं, अशा शूरवीरांना वंदन करून मी आपल्यासमोर धन्य माता भारत माता हे एक सुंदरसं गीत आपल्यासमोर साजरा करण्याचा प्रयत्न करत आहे. वीर जन्माले कित्येकहीच्या पोटी. पटेल साहब सुनिए, जरा गौर से सुनिएगा. वीर जन्माले कित्येकहीच्या पोटी, धन्य माता ही भारत माता ही मोठी, धन्य माता ही भारत माता ही मोठी.
धन्य माता ही भारत माता ही मोठी, धन्य माता ही भारत माता ही मोठी.
असो समानता नको ते कसले युद्ध, असो समानता नको ते कसले युद्ध, असा सांगणारा येथेच आलाय बुद्ध, असा सांगणारा येथेच आलाय बुद्ध, तत्व बुद्धाचे उभ्या जगाच्या ओठी.
धन्य माता ही भारत माता ही मोठी, धन्य माता ही भारत माता ही मोठी.
धन्य टिळक आगरकर देशाचे खरे भक्त, टिळक आगरकर देशाचे खरे भक्त, देशासाठी खरे बाबूने सांडिले रक्त, देशासाठी खरे बाबूने सांडिले रक्त, दिली झुगारुणी परक्यांची सत्ता ही खोटी.
धन्य माता ही भारत माता ही मोठी, धन्य माता ही भारत माता ही मोठी.
राणी मर्दानी झाली ती झाशी वाली, राणी मर्दानी झाली ती झाशी वाली, घोडा तटाहुनी सोडिला तिने खाली, घोडा तटाहुनी सोडिला तिने खाली, लढली शत्रूशी मुलाला घेऊन पाठी. धन्य
धन्य माता ही भारत माता ही मोठी, धन्य माता ही भारत माता ही मोठी.
बाबू गेनोने जीवाला केले अर्पण, बाबू गेनोने जीवाला केले अर्पण, दिले घडवणी स्वातंत्र्याचे दर्शन, दिले घडवणी स्वातंत्र्याचे दर्शन. बाबू नेताजीने गोऱ्यांना दाविली लाठी.
धन्य माता ही भारत माता ही मोठी, धन्य माता ही भारत माता ही मोठी.
धन्य दूत शांतीचा जवाहर जन्माला आला, दूत शांतीचा जवाहर जन्माला आला. बाबा आंबेडकर घटनाकार तो झाला, बाबा आंबेडकर घटनाकार तो झाला. झाली महान ती शास्त्रींची मूर्ती मोठी. धन्य माता.
धन्य माता ही भारत माता ही मोठी, धन्य माता ही भारत माता ही मोठी, धन्य माता ही भारत माता ही मोठी, धन्य माता ही भारत माता ही मोठी.